ओम नमो नारायणा. गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांच्या जन्माचा दिवस. शिवपुराणात उल्लेखित उपाख्यानुसार देवी पार्वतीने एक दिवशी नंदीस द्वारपाल म्हणून नियुक्त केले आणि देवी पार्वती स्नान करण्यास गेली. यावेळी शंकर भगवान तिथे आले. त्यांनी नंदीस झुगारून न्हाणी घरात प्रवेश केला. यामुळे पार्वती अपमानित व रागाने क्षुब्ध झाली. शेवटी सखी जया आणि विजया यांच्या सल्ल्याने तिने चिखलापासून एका सुंदर पुत्राची मूर्ती निर्मिली व त्यात प्राण फुंकले. या पुत्रास तिने स्वतःचा अनुचर म्हणून नेमले. नंतर एके दिवशी या कुमार मुलास द्वारपाल नेमून देवी पार्वती स्नानास गेली असता शंकर तिथे उपस्थित झाले. त्यावेळी या कुमाराने शंकरास अडवले. पहिल्यांदा कुमारासोबत त्यांचा वाद व नंतर पार्वतीच्या मनातील इंगिताप्रमाणे युद्ध झाले. शिव व सकल देवतागण या युद्धात पराजित झाले. तेव्हा नारद मुनींच्या सल्ल्याने भगवान श्री विष्णूंद्वारे या कुमारास मोहित करून शंकरांनी त्याचे मुंडके उडवले. ही वार्ता ऐकून पार्वतीने क्रुद्ध होऊन सृष्टी नष्ट करण्यास प्रारंभ केला. नारद व देवगणांनी पार्वतीला शांत केले. तेव्हा पार्वतीने तिच्या पुत्राच्या पुनर्जीवनाची मागणी केली व तिचा पुत्र सगळ्यांना पूज्य व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. शंकरांनी त्यास होकार दिला, परंतु कुमाराचे मस्तक कोठेही न मिळाल्याने त्यांनी गणास उत्तर दिशेस पाठवले व प्रथम जो कोणी प्राणी दिसेल त्याचे मस्तक आणण्याची आज्ञा केली. गण एका हत्तीचे मस्तक घेऊन उपस्थित झाले. देवगणांनी ह्या मुंडक्याच्या सहाय्याने कुमारास जिवंत केले. तदपरांत शंकरांनी या मुलास स्वपुत्र म्हणून स्वीकारले. देवगणांच्या आशीर्वादाने हा मुलगा पूज्य झाला व गणेश नावाने प्रसिद्ध झाला. स्कंद पुराणानुसार गणपतीच्या जन्माविषयी एकाधिक उपाख्याने वर्णिलेली आहेत. या पुराणातील गणेश खंडाप्रमाणे सिंदूर नामक एका दैत्याने पार्वतीच्या गर्भात प्रवेश करून गणेशाचे मस्तक छिन्न विछिन्न केले. पण या अर्भकाचा मृत्यू न होता ते मुंडहीन अवस्थेत जन्माला आले. नारदाने बालकास याचे कारण विचारले असता गजाननाने वरील घटना सांगितली. तेव्हा नारदांच्या सल्ल्यानुसार गजासुराचे मस्तक छिन्न करून गणपतीने ते मस्तक स्वतःच्या शरीरावर चढवले.
स्कंद पुराणाच्या ब्रह्मखंडात जी कथा आहे तिच्यानुसार पार्वतीने स्वतःच्या मळापासून एक सुंदर व पूर्णांग बालकाचा पुतळा निर्मिला व त्यात प्राण फुंकले. बृहद्धर्म पुराणानुसार पार्वती पुत्र लाभासाठी इच्छुक असताना शंकरांनी अनिच्छा प्रकट केली. पुत्राकांक्षी देवी पार्वतीस शंकरांनी एक वस्त्र फाडून दिले व पुत्रभावाने या वस्त्राचे चुंबन करण्यास सांगितले. पार्वतीने त्याच वस्त्रास आकार दिला व त्यास जिवंत केले. तेव्हा हा पुत्र अल्पायू आहे असे उद्गार शंकरांनी काढले. मुलाचे मस्तक तत्क्षणी छिन्न झाले. त्यामुळे पार्वती शोकाकुल झाली. यावेळी उत्तर दिशेस असलेल्या कोणाचेही मस्तक जोडले असता हा पुत्र वाचेल अशी एक आकाशवाणी झाली. तदनुसार पार्वतीने नंदीस पाठवले. नंदीने देवतांचा विरोध झुगारून इंद्राचे वाहन असलेल्या ऐरावताचे मस्तक कापून आणले. शंकरांनी हे मुंडके जोडून पुत्रास जिवंत केले. शंकरांच्या वराने इंद्राने ऐरावतास समुद्रात टाकले असता त्यासही पुनः मस्तक प्राप्त झाले. ब्रह्मवैवर्त पुराण असं मानतं की शंख, चक्र आणि गदा पद्मधारी कृष्णास पाहून मुग्ध पार्वतीने तशाच एका पुत्राची कामना केली. कृष्णाने तसे वरदानही दिले. एक दिवस जेव्हा शिव पार्वती स्वगृही क्रीडारत असताना कृष्ण वृद्ध ब्राह्मण रूपात भिक्षा मागण्यास आला. पार्वती त्यास भिक्षा देण्यास गेली असता व तेथे स्वतः कृष्ण शिशुरूपात अवतीर्ण झाले. वृद्ध ब्राह्मण नंतर अंतर्धान पावला. पार्वती ह्या शतचंद्र समप्रभम बालकास पाहून आनंदित झाली. नंतर देवता व ऋषीगण बालकास पाहण्यास कैलासी आले. त्यात शनिदेव सुद्धा होते. शनीने आपल्या कुदृष्टीची गोष्ट पार्वतीस सांगितली, परंतु पार्वतीच्या आग्रहाने शनी बालकास बघण्यास तयार झाले. पण तरीही शनिदेवांनी भीतीने केवळ डाव्या डोळ्यानेच बालकाकडे पाहिले. पण तेवढ्यानेही बालकाचे मस्तक छिन्न होऊन वैकुंठात कृष्णाच्या देहात जाऊन विलीन झाले. पार्वती शोकाने बेशुद्ध झाली. तेव्हा गरुडावर जाणाऱ्या विष्णूने पुष्पभद्रा नदीच्या तीरावर उत्तर दिशेस डोके ठेवून झोपलेल्या एका हत्तीस पाहिले. त्याचे मस्तक उडवल्याने हत्तीनी व तिचे बाळ रडू लागले. तेव्हा विष्णूने एका मुंडक्यापासून दोन मुंडकी तयार केली व एक हत्तीच्या व दुसरे गणपतीच्या धडावर स्थापिले व दोघांना जिवंत केले. शंकरांच्या आशीर्वादाने गणपतीस अग्रपूजेचा मान मिळाला. पार्वतीच्या आशीर्वादाने तो गणांचा पती विघ्नेश्वर व सर्व सिद्धिदाता झाला. यानंतर एकेकाळी कार्तिकेयास देवांचा सेनापती नेमताना इंद्राचा हात आखडला. शंकरास याचे कारण विचारले असता गणेशाची अग्रपूजा न झाल्याने असे घडले असे सांगितले.
ब्रह्मवैवर्त पुराणातील आणखी एका कथेनुसार माली आणि सुमाली नामक दोन शिवभक्तांनी सूर्यावर त्रिशूळाने आघात केला, म्हणून सूर्य अचेतन होऊन जग अंधारात बुडाले. सूर्यपिता कश्यपाने क्रोधित होऊन शंकरास शाप दिला की तुझ्या मुलाचे मस्तक असेच ढासळेल. यामुळे गणपती मस्तकहीन झाला व म्हणून नंतर इंद्राने ऐरावताचे मस्तक गणेशास जोडले. पद्मपुराणानुसार शंकर पार्वती ऐरावतावर बसून वनविहारास गेले असता त्यांच्या मिलनाने गजमुंड गणेशाचा जन्म झाला. लिंगपुराणानुसार देवगणांनी शंकरापाशी येऊन असुरांपासून स्वतःच्या सुरक्षिततेची मागणी केली, तेव्हा शंकरांनी स्वदेहातून गणपतीस जन्म दिला. वराह पुराणानुसार देव व ऋषीगण शंकरापाशी येऊन विघ्न निवारणासाठी नव्या देवतेची मागणी केली असता शंकराजवळ एक बालक प्रकट झाला. देवगण पार्वती बालकास पाहून मुग्ध झाले व शंकर क्रोधित झाले. त्यांच्या शापाने बालकास गजमुख, लांबडे पोट व पोटाशी नाग प्राप्त झाला. क्रोधित शंकराच्या घामातून अनेक गणांनी जन्म घेतला. गणपती याच गणांचा अधिपती झाला. या ठिकाणी गणपतीचा गणेश, विघ्नकर व गजास्य असा उल्लेख आढळतो. देवी पुराणानुसार शंकराच्या राजसिक भावामुळे हातातून घाम स्रवला व त्यातून गणपतीचा जन्म झाला. मत्स्य पुराणानुसार पार्वती चूर्ण म्हणजेच भुकटी स्वतःच्या शरीराचे मर्दन करत होती. याच भुकटीपासून तिने गणपतीची मूर्ती बनवली व गंगेत टाकली. पुतळा मोठा होत होत पृथ्वी इतका झाला. नंतर या मुलास गंगा व पार्वतीने पुत्ररूप मानले व ब्रह्माच्या आशीर्वादाने हा मुलगा गणाधिपती झाला. वामन पुराणानुसार पार्वतीने स्नानाच्या वेळी अमंगळापासून चतुर्भुज गजानन मूर्ती निर्मिली व महादेव त्यास पुत्र मानून म्हणाले, मया नायकेन विना जातः पुत्र कहा, म्हणजेच मला सोडूनही पुत्र जन्म झाला, त्यामुळे हे बालक विनायक म्हणून प्रसिद्ध होईल व विघ्न नाशकारी होईल. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार परशुराम 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करून कैलासी आले असता द्वाररक्षक गणेशाने त्यास अडवले. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले. यात परशुरामांच्या परशुमुळे गणेशाचा एक दात उपटला गेला. शिवपुराणानुसार गणेश व कार्तिकेय विवाहासाठी स्पर्धा करत होते, तेव्हा दोघांमध्ये जो प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचा विवाह आधी होईल असा निर्णय झाला. कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वी परिक्रमेस गेला. गणपतीने शंकर पार्वतीस 7 वेळा प्रदक्षिणा घातली व शास्त्रमतानुसार शतवार पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचे पुण्य मिळवल्याचा युक्तिवाद केला. हा युक्तिवाद मान्य होऊन विश्वरूपाच्या दोन मुलींसोबत म्हणजेच रिद्धी व सिद्धीसोबत श्री गणेशांचा विवाह झाला. लक्ष हा सिद्धीचा तर लाभ हा बुद्धीचा पुत्र होय. विवाहाची वार्ता नारदाकडून ऐकून दुःखी कार्तिकेय क्रौंच पर्वतावर राहण्यास गेला.
आणखी एका कथेनुसार तुलसी नामक एक नारी गणेशासोबत विवाह करू इच्छित होती. गणपती ब्रह्मचर्यवर्ती असल्याने त्याने नकार दिला व तुलसीस दानव पत्नी होशील असा शाप दिला. तुलसीनेही तुझा विवाह होईल असा शाप दिला. महाभारतामध्ये कौरव व पांडव यांच्या मृत्यूनंतर व्यास ध्यानास बसले. महाभारताच्या सर्व घटना त्यांना आठवू लागल्या, तेव्हा एका विशाल ग्रंथाच्या रचनेचा त्यांनी निश्चय केला. यासाठी त्यांना पात्र लेखनिकाची गरज होती. ब्रह्मदेवांच्या सल्ल्यानुसार ते गणपतीकडे आले. गणपती लेखनिक होण्यास तयार झाला, पण त्याची एक अट अशी होती, लिहिताना लेखणी थांबू नये. व्यासांनी उलट अट सांगितली, अर्थ न समजता गणपतीने तो श्लोक लिहू नये. यासाठी व्यासांनी महाभारतात 8800 कूटश्लोक समाविष्ट केले. या श्लोकांचा अर्थ समजण्यास गणपतीस थोडा वेळ लागल्याने त्यांना आणखी श्लोकरचना करण्यासाठी अवसर मिळाला. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला महासिद्धी विनायकी चतुर्थी असे म्हणतात. हिलाच शिवा असेही म्हटले जाते. गाणपत्य संप्रदायाचे हे महत्त्वाचे व्रत मानले जाते. गणेश चतुर्थीची प्रचलित आख्यायिका येणेप्रमाणे आहे. एकदा गणपती चतुर्थीचे स्वतःचे आवडीचे मोदक खाऊन उंदराच्या पाठीवरून जात होता. वाटेत साप पाहिल्याने उंदीर भयाने कापू लागला. यामुळे गणपती उंदराच्या पाठीवरून खाली पडला व त्याचे पोट फाटून मोदक बाहेर पडले. गणपतीने ते सारे मोदक पुन्हा पोटात टाकले व पोटावर साप बांधला. हे दृश्य पाहून आकाशातील चंद्र हसू लागला, म्हणून तुझे चतुर्थीस कोणी दर्शन करणार नाही असा शाप दिला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. धन्यवाद. ओम नमो नारायणा.